नमस्कार, आज आलो आम्ही नदीला मावळात खेकडं पकडायला. बघू आज किती सापडतात, तुम्हाला दाखवतो. आज अ, पाहुणे आलो आहे आम्ही भरपूर. बघा, या नदीमध्ये आलेलो आहे आम्ही, गारमाळीनं खेकडं पकडायला आलेलो आहे. या नदीला आलेलो आहे. बघा, पाणी लय गढूळ नाही, पण आलो ट्राय करायला. हे बघा, आम्ही कोण कोण आले ते दाखवतो. इकडं माझा साडू आहे, इथं बसला तो मेहुणा बसलेला आहे आणि पलीकडं मामी आणि बायको बसलेली आहे पलीकडून. मस्त वातावरण आहे बघा, एक नंबर. आणि इथं आलेला आहे पोरगा मानस.
हाय.
एवढे जण आलो आम्ही. चला, भुनी झाली की तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं आमची गारमाळ आहे. इथे एक आहे, हे इथे एक आहे. तिकडे बघा साडू चेक करतोय. त्याच्या पलीकडून एक आहे. अशा टोटल दहा केल्यात आम्ही. आम्ही ह्या साईडने आहे आणि लेडीज त्या साईडने पलीकडून. आता झाडाच्या पलीकडून आहे, दिसत नाही त्या. चला, किती पकडले ते दाखवतो तुम्हाला. ही बघा, पहिली बुनी झाली. ही बघा खेकड साडून धरलेली. चला, हे बघा, एवढ्या खेकडं पकडलेली आहे. बघा, आहे की नाही कडक?
बघा, अजून लई आहेत पार. कसले आहेत मग खेकडी कडाक डायरेक्ट.
बघा काय म्हणतो बघा.
चला मग, नंतर झाल्यावर बघा किती नि- मिळतील. घरी गेल्यावर दाखवू.
चला, कशी आहे खेकड, आहे का रागाट? एक नंबर आहे की नाही माल? कसा शिंगटा बघा, एक नंबर. मोठी आहे बघा, किती मोठी आहे बघा. आणि एवढ्या धरल्यात हे बघा. चला, ठेवतो. आहे की नाही झकास?
बाळ आबू कुठं आबू?
अबू अबू
हं? तेव्हा कसे फोडतात खेकडे एकमेकींना.
नाही.
आज आता नाही टाकायचं.
अबू.